नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र. राज्यात पुन्हा ठाकरे आणि भाजप युती होणार. शिंदे गटासह अजित पवार गटाची धाकधूक वाढली. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान नुकतंच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं घवघवीत यश संपादित करत महायुतीला मोठा धक्का दिला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील पक्षामध्ये सध्या चैतन्य निर्माण झालं आहे. तर दुसरीकडे महायुतीला सत्तेत असूनही आपलं वर्चस्व स्थापन करता आलं नाही. महायुतीतील नेते नाराज असल्याचं दिसत आहे. यातच महत्त्वाची बाब म्हणजे महायुतीतील पक्षाकडून सातत्यानं एकमेकांवरती या पराभवाचं खापर फोडण्यात येत आहे. त्यामुळे महायुतीमध्ये मोठा वाद पेटला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून सातत्यानं अजित पवार गटातील 18 ते 19 आमदार आमच्या संपर्कात असून लवकरच ते शरद पवार गटात पक्षप्रवेश करतील असे दावे करण्यात येत आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री शिंदे गटाचे देखील काही आमदार आणि खासदार नाराज असून ते ठाकरे गटात घरवापसी करणार असं बोललं जात आहे. दरम्यान हे सर्व सुरू असताना आज विधानसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधिमंडळामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रमुख नेत्यांची भेट झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ठाकरे आणि भाजप पुन्हा एकत्रित येणार अशा चर्चा आता राज्याच्या राजकारणात सुरू आहे. याला कारणही तितकंच महत्त्वाचं आहे, ते म्हणजे ज्यावेळेस उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एका लिफ्टमधून खाली आले, खाली आल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आता आम्ही दोघं सोबत एकत्रित आलो आहोत, त्यामुळे बाहेर असलेल्यांनी चिंता करावी असं विधान केलं आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून उद्धव ठाकरे यांनी एकाच दगडात तीन पक्षी मारल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे. कारण उद्धव ठाकरे यांनी असा सूचक इशारा देत एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला व्हेंटिलेटरवरती ठेवलं आहे, तर दुसरीकडे शिंदे आणि अजित पवार गटाची धाकधूक वाढवली आहे. मात्र या संदर्भात बोलत असताना भाजप नेत्यांनी स्पष्टपणे प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. त्यामुळे आगामी कालावधीमध्ये खरंच उद्धव ठाकरे भाजपसोबत येतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.